आपल्या सगळ्याला 800 मीटर पाहिजे, ओके? आपला पूर्ण डांबरीवरती 800 मीटर टायमिंग काढायचं सगळ्याला, बरोबर? काही जिल्ह्यांनी पेट आणि डांबरीवरती टायमिंग काढतात, बरोबर ना? त्याचप्रमाणे आज बी आपण डांबरीवरती सगळ्यांचं टायमिंग काढणार आहे, बरोबर ना? आपण बघा, 1600 मीटर म्हणजे 800 मीटर आपलं इथनं स्टार्ट होणार आहे, बरोबर? इथनं 800 मीटर स्टार्ट होणार आहे. पूर्ण कंप्लीट तुम्हाला मध्ये 400 मीटरमध्ये एक लेंथ आहे आणि परत एक 800 मीटरला एक लेंथ आहे, बरोबर ना? म्हणजे आपल्याला 400-400 मीटरचा एक एक टप्पा आहे, हा आपल्याला कव्हर करायचा आहे. ओके.
3, 3, 3, 5.
अशा पद्धतीने आज आपण एक 800 मीटर आपण पूर्ण केलं. तुम्ही जर पाहिला असेल तर ट्रॅक पूर्ण उताराचा आणि पूर्ण चढाचा ट्रॅक आहे. म्हणजे हा पूर्ण अख्खा जो काही रोड आहे हा पूर्ण चढाचा रोड आहे. ह्याच्यामध्ये आपण आज 800 मीटर टायमिंग काढला आहे आणि ह्याच्यामध्ये पहिला जो टायमिंग आहे हा 2:35 टाईम आला आहे मुलीचा आहे क्या, बरोबर, 2:35 आला आहे. त्यानंतर मग मुली त्या पाठीमागं पाठीमागं असे 2:50 पर्यंत मुली आपल्या कव्हर करत आल्या सगळ्या. ओके, सर्वांना बेस्ट ऑफ लक.